नमस्कार मित्रांनो, आमचाच व्हिडिओ शोधत होता. नुसतंच तुम्ही दहावी बारावी पास झाला आहात तर तुम्हाला वेगवेगळ्या संधी आणि वेगवेगळ्या आपण कोर्स सांगणार आहे. ते तुम्हाला दहावीच्या बारावीच्या बेसवरती आपल्या स्वप्नांचा पाठलाग पटकन आईबाबांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे.
Yes!
आपल्याला कोण म्हणतं गव्हर्नमेंट जॉब सगळे स्वप्न पूर्ण होतात? ए I technology एवढी पुढे गेली आहे, पूर्ण गव्हर्नमेंटला विकत घेऊ शकते. तर आपला व्हिडिओ चालू झाला पहा. दहावी नंतर डिप्लोमा ए आय शाखा हा course, career A I artificial intelligence क्षेत्रात करिअर करायचं. या कोर्स नंतर मिळणारा कामाची उत्तम संधी पाहू. Career opportunity and artificial intelligence integral A I हा फक्त एक शब्द नसून एक बदल आहे. या तंत्रज्ञानामुळे जगाचे रूप बदलणार आहे. सध्या तंत्रज्ञानाच्या वापराने प्रत्येक क्षेत्रात अनेक बदल होऊन दिवसागणिक विविध क्षेत्रातील अनेक गोष्टींच्या विकासात आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्ताचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे येणारे युग हे ए आय युग असेल. त्यामुळे तुम्हाला या क्षेत्रात करिअर करायची इच्छा असेल तर माहिती खास तुमच्यासाठी. ए आय जगभरात प्रसिद्ध असलेली टेक्नॉलॉजी आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय म्हणजे बुद्धिमत्तेसारखे शिकण्याची क्षमता मशनीमध्ये आणि त्या मशनीमधल्या सॉफ्टवेअर प्रोग्रेसमध्ये तयार करण्यासाठी वापरले जाणारे तंत्र. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात कृत्रिम बुद्धिमत्ता अनेक क्षेत्रात ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. चला घेऊ मग डिप्लोमाला ऍडमिशन. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आपला नवीन चॅनेल आहे मित्रांनो, प्रतिसाद द्या. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.